श्री स्वामी समर्थ. चला आज जाणून घेऊया की हिंदू धर्मात कुंकवाला का आहे इतकं महत्त्व, याचं गूढ लपलंय पुराणात. हिंदू धर्मात विविध प्रकारच्या रूढी परंपरा पाळल्या जातात. हिंदू धर्मात कपाळावर कुंकू लावण्याला खूप जास्त महत्त्व आहे. लग्नात विविध प्रकारचे विधी असतात. असाच एक विधी आहे ज्यामध्ये वर वधूच्या कपाळावर कुंकू म्हणजेच सिंदूर लावतो. या विधीला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. आज या विधीची उत्पत्ती कशी झाली आणि त्याचं महत्त्व काय आहे याबद्दल जाणून घेऊया. प्राचीन काळात हळद आणि केशरपासून सिंदूरची निर्मिती केली जायची. कालांतराने सिंदूरची रचना बदलली आहे. आता ती सिंदूर पावडरपासून बनवले जातं. सिंदूरचा लाल रंग प्रेम, उत्साह आणि स्थिरता दर्शवतो. त्यामुळे तो हिंदू विवाहासाठी एक योग्य प्रतीक आहे असं मानलं जातं. वधूच्या भांगेत लग्नाचं प्रतीक म्हणून वराकडून कुंकू भरलं जातं. वर वधूबद्दल असलेला आदर, स्नेह आणि भक्ती व्यक्त करण्यासाठी तिच्या भांगेत कुंकू भरतो असं या विधीचं महत्त्व मानलं जातं. कुंकू हे कपाळावर भुवयांच्या मध्यभागी लावलं जातं. तिथे तिसरा डोळा किंवा आज्ञाचक्राचं स्थान आहे असं मानलं जातं. कुंकू लावल्यानं हे चक्र जागृत होण्यास मदत होते असं म्हटलं जातं. हे चक्र एखाद्या व्यक्तीच्या विवेकबुद्धी आणि समजूतदारपणाशी संबंधित असतं. हिंदू पौराणिक कथामध्ये कुंकवाला खूप महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार भगवान शिवांची पत्नी पार्वती तिच्या पतीबद्दलच्या भक्ती आणि आपुलकीचं प्रतीक म्हणून तिच्या कपाळावर कुंकू लावत असे. कुंकू भगवान शंकराला आवडतं, त्यामुळे ज्या स्त्रिया त्यांच्या कपाळावर कुंकू लावतात त्यांना दीर्घ आणि आनंदी वैवाहिक जीवन मिळतं असंही मानलं जातं. वधूच्या भांगेत कुंकू भरण्याची कृती ही देखील आशीर्वाद मानली जाते. हे जोडप्याला गुड लक व समृद्धी देतं, तसंच दुष्ट आत्म्यांपासून जोडप्यांचं संरक्षण करतं. म्हणून कुंकू हे केवळ प्रेम आणि भक्तीचं प्रतीक नाही, तर नवविवाहित जोडप्यांच्या सुरक्षा आणि आशीर्वादाचा स्रोत देखील आहे. लग्नात तर भांगेत कुंकू भरलं जातंच, पण दैनंदिन जीवनातही स्त्रिया त्यांच्या कपाळावर कुंकू लावतात. आजच्या बदलत्या प्रगत युगात ही भारतात कुंकू लावण्याची पद्धत टिकून आहे, पण कुंकू लावण्याच्या पद्धतीत बदलल्या काळानुसार बदल होत गेलेत. हेही तितकंच खरं आहे. अलीकडं कुंकवाच्या जागी लाल गंध व टिकल्या वापरल्या जातात, पण त्यांचा संबंध मांगल्य व सौभाग्याशी आहे. त्यामुळं पद्धत बदलली असली तरी आपली संस्कृती अद्यापही जपली जाते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत
माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.